आंतरभारती ट्रस्ट संलग्नित आंतरभारती शाखा सोलापूरचा स्नेह मेळावा नागेश करजगी ऑर्किड स्कूलमध्ये उत्साही वातावरणात पार पडला.
गोव्याचे पांडुरंग नाडकर्णी यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या या स्नेहमिलन मेळाव्यासाठी प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर इरेश स्वामी यांनी साने गुरुजी, यदुनाथ थत्ते आणि स्वर्गीय सदाविजय आर्य यांच्या आंतरभारती कार्याविषयी विस्तारानं वक्तव्य केलं. प्राचार्य नरेश बदनोरे यांनी साने गुरुजींच्या स्वप्नाप्रमाणे समाजसंवाद आणि संवेदनाची भूमिका बाळगण्याचं आवाहन केलं. अंबेजोगाईचे अमर हबीब यांनी आंतरभारती म्हणजे भाषांतर कार्य नसून सद्वृत्तीमूलक समाज अभियान आहे असं नमूद केलं. वसमतच्या संगीता देशमुख यांनी आपल्या वक्तव्यात तीस जानेवारी रोजी महात्मा गांधी स्मृतिदिनी शांती मोर्चा आयोजित करण्याविषयी आवाहन केलं. पुण्याचे डॉक्टर डी एस कोरे यांनी आपल्या वक्तव्यातून जनमनात धर्मजातीतील भावनेची पेरणी करून समाजजागृती करण्याचा संदेश दिला. प्राचार्य डॉक्टर उमाकांत चनशेट्टी यांनी आंतरभारतीच्या विचारधारेनुसार आपली विचार आचारचर्या असावी असं आवाहन केलं. मेळाव्याचे अध्यक्ष पांडुरंग कुलकर्णी यांनी साने गुरुजी प्रणित आंतरभारतीच्या विविध उपक्रमांची माहिती दिली. मेळाव्याचे प्रमुख वक्ते डॉक्टर श्रीकांत येळेगावकर यांनी आपल्या वक्तव्यात सोलापूरचं स्वातंत्र्य चळवळीतील योगदान या विषयावर व्याख्यान दिलं.
त्यावेळेला त्यावेळचे जे कलेक्टर होते, कलेक्टर हेनरी नाईट, त्यांना बोलून घेतलं. त्यानंतर डी एस पी प्लेफेअर, नाव प्लेफेअर आहे पण तो कुठलाच व्यवहार फेअर करत नव्हता. प्लेफेअर डी डी एस पी याला बोलून घेतलं, सार्जंट हॉल यांना बोलून घेतलं. आणि ते ज्या वेळेला ह्यांना पकडलं गेलं त्यावेळेला ते पकडलेल्या तरुणांना सोडा अशी मागणी करत शंकर सिद्धरामप्पा शिवदारे नावाचा एक तरुण हा कलेक्टरच्या दिशेने धावला. त्या ठिकाणी उभा असलेल्या सार्जंट हॉल याला असं वाटलं की कलेक्टरच्या जीवाला धोका आहे असं त्याला वाटलं आणि त्यांनी आपल्या कमरेला लावलेली पिस्तूल काढली आणि शं शंकर शिवदारे यांचे गोळी छातीवर गोळी झाडली आणि शंकर शिवदारे त्याच ठिकाणी धारातीर्थी पडला. आणि शंकर शिवदारे हे यांचं पहिले बलिदान आपल्याला सोलापूरच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये दिसून येतं.
साने गुरुजींच्या आंतरभारती प्रार्थनेनंतर हैदराबादच्या मनीषा दिदी यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून साने गुरुजी आणि सदाविजय आर्य यांच्या छायाचित्रांचं पूजन करून मेळाव्याचं उद्घाटन करण्यात आलं. उदगीर येथील कार्यकर्ते शिवलिंग मठपती यांना आंतरभारती ट्रस्टच्या वतीनं सदाविजय आर्य उत्कृष्ट कार्यकर्ता पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. स्वागताध्यक्ष कुमार करजगी यांनी सर्व उपस्थितांचं स्वागत केलं.
मनुष्य काय करायला, मी कोण आहे, मी काय करायला पाहिजे, या सर्वांचं एका महान जगद्गुरू तुकोबारायांनी सांगितलं त्यांच्या पंक्तीतलं माझ्यावर म्हणले, तू हे पाठ कर आणि यावर चाल, तुझं कल्याण होईल. ते शब्द माहिती. जन्म तेच मूळ पाहेन शोधून दुःखासी कारणी जन्म घ्यावा, पाप पुण्य करुनी जन्मा येतो प्राणी, नरदेह येऊनी हानी केली. रजतम सत्व आहे ज्याच्या अंगी, याचं गुण जगी वाया गेला. तम म्हणजे काय, नरकच केवळ रजतो सबळ मायाजाळ. तुका म्हणे येते सत्वाचे सामर्थ्य, करावा परमार्थ हरनिसी. अन सदा परमार्थ करावा, पाय न ठेवा आडमार्गी. आडमार्गी कोणी जनते जातील, त्यातून काढील तोची ज्ञानी. तोची ज्ञानी खरा तारी तुझी असी, वेळ तशी शरण जावे. आपण तरेल नव्हे ते नवल, आपण तरेल नव्हे ते नवल, कुळू उद्धरी इतरांची जाऊ. या तुकोबाच्या अभंगातून मी पाठ केलं आणि माझ्या अत्यंत गरीब हालाकीचे माझ्या मी काम मी प्रवास करवलो, पण या एका शक्तीने एवढी ताकद दिली की मला दहा बायच्या दहा खोली वाढायला चिंता होती कसं राहायचं, त्यातून आज हजारो लोकांना घर देण्याची ताकद त्या परमेश्वराने दिली.
व्यासपीठावरील मान्यवरांचा शाल, श्रीफळ, स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. प्रारंभी आंतरभारती सोलापूर शाखेचे अध्यक्ष प्राचार्य सुभाष शास्त्री यांनी प्रास्ताविक केलं.
आपल्या एक हृदय हो भारत जननी आपण जसं म्हणतो तसं संपूर्ण भारतातील विविध संस्कृती जी आहेत ती संपन्न संस्कृती भारताची आहे वेगवेगळ्या प्रांतातून, त्या सर्वांना एकत्रित करून आणि प्रत्येकाने एकमेकाची भाषा शिकली पाहिजे, विविध प्रांतीय भाषा शिकली पाहिजे या उद्देशाने हे एकत्र केलं आणि त्या दिशेने आंतरभारती ही संस्था चालू आहे. आंतरभारती मासिक चालू आहे. त्या मासिकाचं कार्यकारी संपादनाचा भाग माझ्याकडे आहे, मी आठ वर्षापासून करतोय. एक विशेष उत्साह त्याबद्दलचा माझा आहे आणि मी ते मनापासून करतोय. आपल्या सर्वांच्या तथा येथे उपस्थित असलेल्या सर्व मंडळींचं मी स्वागत करतो.
उपाध्यक्ष ॲडव्होकेट प्रमोद शहा, सचिव प्राध्यापक डॉक्टर राजशेखर नळगे, कोषाध्यक्ष अरुण धुमाळ, सहसचिव गणेश लेंगरे, प्राध्यापक धरेप्पा नागणसुरे, सुनील भसाळे, डॉक्टर जयश्री मेहता आदींनी मेळावा यशस्वी करण्यासाठी विशेष परिश्रम घेतले. ऑर्किड स्कूल आणि ग्लोबल विलेज कॉलेज येथील विद्यार्थ्यांनी बहारदार सांस्कृतिक कार्यक्रम सादर केला. प्राध्यापिका डॉक्टर अमिता जावळे यांनी सूत्रसंचालन केलं.